मी आनंद महाराज, रामनगर. मुळात कैलासवासी बाळासाहेब पवार यांनी हा कारखाना काढण्यासाठी जागेची निवड केली होती बदनापूरला. माजी आमदार वाकुळणीकर यांनी मदत करू लागले, पण आम्ही ह्या जळगाव, सोमनाथ, बाजुमरत ह्या गावातून अनेक शेतकऱ्यांनी बाळासाहेबांना विनंती केली की हा कारखाना रामनगरला ठेवा आणि आम्ही आमच्या स्वतःच्या जमिनी एक फुकट भावात दिल्या. एक हजार रुपये एकरला ही जमीन कारखान्याला दिली. दोनशे एकर जमीन दिली. शासनाची जमीन तर शंभर एकर आहे. अशी मिळून ही तीनशे एकर जमीन आहे. नंतरच्या काळात बाळासाहेब पवारांनी हा कारखाना चालवला खूप. त्या वेळेला मुलीचं प्रचंड प्रमाण जास्त होतं. मुलाला हुंडे भेटले आणि कामगार तिथं आले, काम केलं आणि नंतर जसं जसा कारखाना डबघाईत आला, त्यांच्या मुलाबाळाचं शिक्षण ते वाईट पद्धतीने झालं, शिक्षण झालं नाही आणि कारण आत्महत्या केल्या, गाव सोडून गेले, काही दुसऱ्या कारखान्याला गेले. आणि ह्या कारखान्याची मालमत्ता, बोरची गाडी, आतल्या मिशनी, ट्रक अनेक ह्या विकल्या गेल्या. त्याच्यानंतर हा कारखाना एक दुसऱ्या माणसाच्या ताब्यात गेल्यावर त्यांनी हे कारखान्यामधून कसा आपल्याला पैसा मिळत, कारखाना चालायची इच्छा नव्हती. फक्त ते हायवे रोड आहे, जालना ते हा नांदेड हायवे रोड येतो, त्या रोडला जमीन असल्यामुळे त्याचा फलाट पडतील आणि खूप पैसा येईल कोटीनं, ह्या हेतूने त्यांनी ते कारखाना घेतला. आणि जालना ते जो नांदेड जो रोड आहे नवा, त्या रोडचा काही संबंध नाही. त्या रोडला बाजूला जागा द्यायला आम्ही तयार आहे. माफ बी झालं होतं, पण यांनी राजकीय लोकांची ताकद वापरून, मंत्र्याला वापरून आणि नांदेडचा हा भामटा अशोकराव चव्हाण याचं ऐकून हा रोड हा कारखान्यातून घातला. अशोक चव्हाण हा स्वतःचे घोटाळे दाबवण्यासाठी भाजपमध्ये गेलेला आहे. खरं तर पाहिलं तर जालना ते नांदेड रोड आहे, ह्या रोडलाच गड्डे पडले, यायला बुजायला पैसे नाही, मादर शोधायला, आणि नवा रोड कशाला पाहिजे? पण हे सगळे नाटक आहे. ह्या कारखान्याची जमीन हडप करून ती इकायची, काही कोटीची जमीन आहे ती, त्या जमिनीवर हा लोकांचा डोळा आहे म्हणून हे चाललेलं आहे. आता हे जे आंदोलन आहे एक शांत रीतीनं चाललं, मग कोणी दाखल घेत नाही. इथं आम्ही भांडण टंड केले का एका घंट्यात पोलीस जमा होईल, कलेक्टर होईल. शासनाचा नेम कसा आहे, जिथं गोंधळ आहे तिथं बंदोबस्त आहे आणि जिथं शांतता आहे तिथं कोण नाही. आज एक महाराज स्वतःच अन्न पाणी त्याग करून तो बसलेले आहेत. अशा माणसाकडे कमीत कमी कलेक्टरला यायला पाहिजे की जरांगे उपोषणाला भेटले त्याचा पालकमंत्री येतो, मुख्यमंत्री येतो, धनगर समाजच्या उपोषणाला भेटले तिथं मंत्री येतो, इथं काय येत नाही? हा एक मोठा अन्याय आहे आणि याच्यासाठी फार वाईट गोष्ट आहे. सरळ असं रामनगर जो कारखाना आहे हा कल्याणच्या तळ्याखाली येतो, तळ्याला पाणी आहे, सावंगी तळा आहे, तिथं पाणी आहे. त्यामुळे त्या भागात ऊस खूप आहे. याचा ऊस हा दानवे साहेबा उचलतात, तर ह्या भागातले लोक ऊस तोडायला कोल्हापूरला गेले आणि हे भाग उद्ध्वस्त झालेला आहे. त्यामुळं हा कारखाना काही करा पण मागं आणल्याशिवाय शांत राहणार नाही. मी आनंद महाराज, रामनगर, ठोंबरे, एवढं बोलून मी माझं.